गंगापूर तालुक्यात आमदार सतीश चव्हाण यांनी तांदुळवाडी, तळपिंपरी, गवळी, धानोरा, नरसापूर, दिघी, कणकवरी येथे विकास कामांसाठी पासष्ट लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देत विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. गंगापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथे समाज मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्यासाठी पाच लाख रुपये तसेच गाव अंतर्गत सीसी रोड करण्यासाठी पाच लाख, तळपिंपरी येथे गाव अंतर्गत सीसी रोड करण्यासाठी पाच लाख रुपये, कणकोरी येथे गाव अंतर्गत सीसी रोड करण्यासाठी वीस लाख रुपये असा एकूण पस्तीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. गवळी धानोरा येथे मागील पंच्याहत्तर वर्षांपासून स्मशानभूमी नव्हती आणि त्यामुळे गावातील नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत होती. आमदार सतीश चव्हाण यांनी पुढाकार घेत जनसुविधा योजनेअंतर्गत संबंधित स्मशानभूमी शेड आणि सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये, नरसापूर आणि दिघी येथे गाव अंतर्गत सीसी रस्ता करण्यासाठी जनसुविधा योजनेअंतर्गत प्रत्येकी दहा लाख असा एकूण पासष्ट लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने कामे पूर्ण झाली असून आज या विकास कामांचं लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टीचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, माजी नगराध्यक्ष संजय जाधव आदींसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.